पंचवटी येथील श्री काळाराम मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलेल्या पंतप्रधान मोदी यांनी काळारामाचं दर्शन घेत पूजन करणारे पहिले पंतप्रधान म्हणून नोंद करण्याबरोबरच देशभरातील मंदिर स्वच्छता मोहिमेचाही शुभारंभ केला. यावेळी विश्वशांतीसाठी शांतीसूक्त पठण करण्यात आले. सुजलाम व सुफलाम अशा अखंड भारत निर्मितीची संकल्प परिपूर्ती व विश्वशांतीसाठी हनुमंतासह प्रभू रामचंद्रांचे आशीर्वाद राहावेत असा संकल्प मोदी यांनी सोडला. महंत श्री सुधीरदास महाराज, काळाराम मंदिराचे वंशपरंपरागत पूजा अधिकारी नरेश पुजारी व मंगेश पुजारी यांनी पौरोहित्य केले. यावेळी काळाराम मंदिर संस्थानचे मुख्य महंत व विश्वस्त यांच्यातर्फे पंतप्रधान मोदी यांना भगवान श्री रामचंद्राची चांदीची प्रतिमा, शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी काळाराम मंदिराचे महंत सुधीरदास महाराज, काळाराम मंदिराचे विश्वस्त अध्यक्ष न्यायकुमार मनीलकुमार लोकवाणी, विश्वस्त धनंजय पुजारी, मंगेश पुजारी, नरेश पुजारी, मंदार जानोरकर, एकनाथ कुलकर्णी, प्रणव पुजारी, अद्वय पुजारी, ॲडव्होकेट अजय निकम, निवृत्त पोलीस अधिकारी शांताराम अवसरे तसेच वारकरी व संत परिवारातील मान्यवर उपस्थित होते. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.